नमस्कार मित्रांनो, 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही 3 अत्यंत महत्त्वाची कामं नक्की करून घ्यायची आहेत, कारण जर ही कामं वेळेत केली नाहीत तर तुम्हाला मोठा आर्थिक तोटा, दंड आणि काही सरकारी लाभ बंद होण्याचा गंभीर धोका आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या, उपयुक्त आणि अपडेटेड माहितीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी रोज घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, सर्वात पहिलं काम आहे ते म्हणजे तुमच्या घरात कोणतीही गाडी असेल, दुचाकी, चारचाकी, जुनी किंवा नवी, त्या प्रत्येक वाहनाला HSRP number plate बसवणं बंधनकारक आहे. जर अजूनही तुमच्या गाडीला HSRP number plate नसेल तर लक्षात ठेवा, डिसेंबर 31 ही शेवटची तारीख आहे आणि 31 डिसेंबरनंतर वाहतूक पोलिसांकडून दंड आकारला जाऊ शकतो. चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही घरी बसल्या मोबाईलवरूनच HSRP number प्लेटची बुकिंग करू शकता. मित्रांनो, HSRP number प्लेटची बुकिंग कशी करायची यासाठी मी सविस्तर मार्गदर्शनाचा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कॉमेंटमध्ये दिली आहे. त्यामुळे फक्त त्या लिंकवर क्लिक करा, संपूर्ण प्रोसेस नीट समजून घ्या आणि घरी बसल्या लगेच तुमची HSRP number plate book करा. वेळ वाया घालवू नका, कारण 31 डिसेंबरनंतर दंड लागू शकतो. मित्रांनो, दुसरं अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे का नाही हे तपासणं, कारण जर आधार पॅन लिंक नसेल तर दंड लागू शकतो, बँकेचे व्यवहार ठप्प होऊ शकतात आणि इन्कम टॅक्स संबंधित अडचणी येऊ शकतात. त्यामुळे डिसेंबर 31 ही अंतिम मुदत लक्षात ठेवा. आधार पॅन लिंक कसं चेक करायचं आणि लिंक नसेल तर कसं लिंक करायचं यासाठी मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कॉमेंटमध्ये दिली आहे. ती लिंक उघडा, आधी आधार पॅन लिंक आहे का ते तपासा आणि लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या. मित्रांनो, तिसरं आणि खूपच महत्त्वाचं काम हे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आहे, कारण लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची शेवटची तारीख डिसेंबर 31 आहे आणि 31 डिसेंबरनंतर जर KYC पूर्ण केली नसेल तर 1500 रुपये येणं बंद होऊ शकतं, तसेच पुढे कोणतीही मुदतवाढ मिळेल याची खात्री नाही. लाडकी बहीण योजनेची KYC मोबाईलवरून कशी करायची यासाठी मी सविस्तर मार्गदर्शनाचा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कॉमेंटमध्ये दिली आहे. त्यामुळे ती लिंक उघडा आणि सर्व लाडक्या बहिणींनी आपली KYC तात्काळ पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, 31 डिसेंबरपूर्वी ही तीनही कामं नक्की करून घ्या. HSRP number plate बसवा, आधार पॅन लिंक आहे का ते तपासा आणि लाडकी बहीण योजनेची KYC पूर्ण करा. ही माहिती अनेकांच्या उपयोगाची असल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.